B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सन 2025 ते 30 या 5 वर्षांसाठी जिल्ह्यातील 1026 ग्रामपंचायतींमधील सरपंच पदाची आरक्षण सोडत आज सर्व तालुक्यांच्या ठिकाणी काढण्यात आली. यामध्ये 722 सरपंच पदं विविध प्रवर्गासाठी आरक्षित राहिली आहेत. आरक्षण सोडतीच्या ठिकाणी इच्छुकांची गर्दी झाली होती. यातून आपल्या ग्रामपंचायतीवर सरपंच पदाचं कोणतं आरक्षण पडतं यासंबंधी इच्छुकांची दिल की धडकन वाढल्याचं दिसून आलं.
सर्वोच्च न्यायालयात 50पेक्षा अधिक याचिका दाखल असल्यानं Kolhapur सह राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली 5 वर्ष रखडल्या आहेत. जिल्हा परिषद, महापालिकांवर प्रशासक राज सुरू आहे. याही परिस्थितीत शासनानं सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यात 1026 ग्रामपंचायती असून त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग, सर्वसाधारण खुला गट यासह महिलांसाठी सुद्धा आरक्षण ठेवण्यात आलंय. यापूर्वी काढलेल्या आदेशात तांत्रिक चुकीमुळे आकडेवारीत तफावत पडल्यानं शासनानं सुधारित आदेश काढला. आरक्षित प्रवर्गाचं सरपंच पदाचं आरक्षण काढत असताना समर्पित आयोगाच्या अहवालानुसार तालुका निहाय आकडेवारीचा विचार न करता जिल्ह्याकरिता सरासरी देय असणाऱ्या 26.6% प्रमाणात तालुकानिहाय नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या सरपंच पदाच्या जागांचं वाटप करण्यात आलंय. आज जिल्ह्यातील सर्व तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. करवीर तालुक्यातील 118 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत रमणमळा इथल्या बहुउद्देशीय सभागृहात पार पडली. प्रभारी प्रांताधिकारी प्रशांत चौगले, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे, नायब तहसीलदार विजय जाधव, भालचंद्र यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सोडत काढण्यात आली. सरपंच पदासाठी आरक्षण टाकताना लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं आरक्षण टाकण्यात आली आहे. 1995 पासून एकदाही आरक्षण पडलेलं नाही अशा ग्रामपंचायतीत सर्वप्रथम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षण काढण्यात आलं, तर नागरिकांचा मागास आणि सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण रोटेशन पद्धतीनं काढण्यात आलंय. सर्व प्रवर्गात ज्या ठिकाणी पुरुष आरक्षण होतं तिथं थेट स्त्री आणि महिला आरक्षण असलेल्या ठिकाणी पुरुष आरक्षण काढण्यात आलंय. महिला आरक्षणाचा कोटा पूर्ण करण्यासाठी लहान मुलांकडून चिठ्ठी टाकून आरक्षण काढण्यात आलं. दरम्यान साबळेवाडी गावात एकच कुटुंब अनुसूचित जाती जमातीचं आहे. केवळ 6च मतदार आहेत. यामुळं अनुसूचित जाती जमाती महिला आरक्षणावर उपसरपंच नामदेव पाटील यांनी हरकत घेतली. त्यावर याबाबत न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत असल्याचं तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी सांगत पंढरपूर तालुक्यातील एका गावाचा दाखला दिला.
जर या प्रवर्गातील उमेदवार नसेल तर ते सरपंचपद रिक्त राहील असा खुलासाही त्यांनी केला. तर खेबवडे ग्रामपंचायतीत सलग दुसऱ्यांदा अनुसूचित जाती प्रवर्ग महिला आरक्षण कायम राहिल्यानं अभिजित चौगले यांनी हरकत घेतली. केरले इथंही सलग दुसऱ्यांदा सर्वसाधारण महिला स्त्री आरक्षण पडल्यानं संपत भोसले यांनी हरकत घेतली. त्याचप्रमाणे बालिंगा इथंही बहुतांश वेळा स्त्री आरक्षण पडल्याची हरकत अजय भवड यांनी घेतली. सांगवडे गावात अनुसूचित जमातीची लोकसंख्या सर्वाधिक आहे, त्यामुळे तिथं थेट सर्वसाधारण अनुसूचित जमातीचं आरक्षण टाकण्यात आलंय. दरम्यान प्राधिकरणातील गावात सरपंच पदासाठी बालिंगा, उचगाव, मुडशिंगी, शिंगणापूर, नागदेववाडी, कंदलगाव, गांधीनगर, वडणगे या गावात आरक्षणाबद्दल उत्सुकता होती. दरम्यान गडहिंग्लज तालुक्यातील 89 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी मंगळवारी आरक्षण सोडत काढण्यात आली. गडहिंग्लजमधील बचत भवनमध्ये ही प्रक्रिया तहसीलदार ऋषिकेत शेळके यांच्या उपस्थितीत पार पडली. 2025-2023 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी आरक्षण राहणार आहे. त्यानुसार खुल्या प्रवर्गासाठी 54 सरपंच पदं राखीव राहणार आहेत. त्यातील 27 महिलांसाठी राखीव असतील, 12 सर्वसाधारण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 12 महिलांसाठी राखीव असणार आहे. अनुसूचित जातीसाठी 10 राखीव असून त्यातील 5 महिलांकरिता राखीव आहेत. अनुसूचित जमाती महिला वर्गासाठी कडलगे हे गाव राखीव आहे. तर भुदरगड तालुक्यातील 97 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत आज भुदरगड पंचायत समितीमधील दिनकरराव जाधव सभागृहात पार पडली. तहसीलदार अर्चना पाटील, निवासी नायब तहसीलदार सुशांत कांबळे, राजेंद्र कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी 3च्या सुमारास सोडत काढण्यात आली. अनुराधा अमित मिठारी आणि विराज चंद्रकांत चव्हाण या विद्यार्थ्यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली. त्यामध्ये 60 ग्रामपंचायती खुल्या प्रवर्गासाठी तर 26 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आणि 11 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास वर्गासाठी राखीव झाल्यात. सर्वप्रथम अनुसूचित जातीसाठी सोडत काढण्यात आली, त्यानंतर नागरिकांचा मागास आणि शेवटी खुल्या प्रवर्गासाठी काढण्यात आली. सभागृहात आरक्षण सोडतला प्रचंड गर्दी झाली होती. आरक्षणाचं चित्र स्पष्ट होताच सभागृहातून सरपंच इच्छुकांनी काढता पाय घेतला. कागल तालुक्यातील 83 गावांच्या सरपंच पदासाठी आज शासकीय बहुउद्देशीय सभागृहात आरक्षण सोडत काढण्यात आली. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या अध्यक्षतेखाली हे आरक्षण जाहीर करण्यात आलं. सोडत कार्यक्रमाला गावागावातील विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र महिलांची संख्या नगण्य होती. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 12, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 22 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 49 ठिकाणी आरक्षण काढण्यात आली.
महिला सरपंच पदासाठी एकूण 41 गावं आरक्षित झाली आहेत. सावर्डे खुर्द, तमनाकवाडा, बेनिकरे, दौलतवाडी, अर्जुनवाडा, बाळेघोल या ग्रामपंचायती अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी भडगाव, हसूर खुर्द, पिंपळगाव बुद्रुक, हमीदवाडा, यमगे आणि माद्याळ या ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी वंदूर, बामणी, बेलेवाडी, काळम्मा, पिराचीवाडी, कसबा सांगाव, करनूर, केनवडे, पिंपळगाव खुर्द, एकोंडी, सुळकूड, हणबरवाडी ही गावं आरक्षित केली आहेत. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी बानगे, वाळवे खुर्द, मेतके, कौलगे, लिंगनूर कापशी, बोळावी, सोनगे, वडगाव, अनूर, चिमगाव, खडकेवाडा या गावांचा समावेश करण्यात आला. उर्वरित 26 गावांमध्ये सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण टाकण्यात आलंय. तर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी व्हन्नूर, बिद्री, बेलवडे बुद्रुक, चिखलीसह 20 गावं आरक्षित करण्यात आली. यावेळी निवासी नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी बर्गे, नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, मंडल अधिकारी प्रशांत गुरव, दिगंबर कांबळे, रीमा बाटुंगे, मनोजकुमार भोजे, अमित लाटे, दीपक पाटील उपस्थित होते. राधानगरी तालुक्यातील 98 ग्रामपंचायतींचं सरपंच पदाचं आरक्षण आज काढण्यात आलं. त्यामध्ये 6 गावांमध्ये अनुसूचित जाती, 5 गावांमध्ये अनुसूचित जाती स्त्री, 13 गावांमध्ये मागासवर्ग, 13 गावांमध्ये मागासवर्ग स्त्री असं आरक्षण टाकण्यात आलंय. 30 गावांमध्ये सर्वसाधारण पदासाठी सरपंच पद खुलं राहणार आहे. तर उर्वरित 30 गावांमध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी सरपंच पद राखीव ठेवण्यात आलंय. विशेषतः राधानगरी, कसबा वाळवे, तळाशी, तुरंबे, कसबा तारळे, सरवडे या गावांमध्ये सरपंच पदाचं आरक्षण बदलल्यामुळं स्थानिक राजकीय वातावरण तापलंय. आरक्षणामुळे स्थानिक पातळीवर सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही नव्या विचारानं आणि नव्या रणनीतीनं मैदानात उतरावं लागणार आहे. काही गावांमध्ये आरक्षणामुळे संभाव्य उमेदवारांमध्ये नाराजीचे सूरही उमटत आहेत. दरम्यान गगनबावडा तालुक्यातील 29 ग्रामपंचायतींचं सरपंच पदाचं आरक्षण आज सोडत पद्धतीनं काढण्यात आलं. गगनबावडा तहसीलदार BG गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. 29 ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातीसाठी 5 सरपंचपदं आरक्षित करण्यात आली. इतर मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी 8 गावातील सरपंचपदं आरक्षित करण्यात आली आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी 16 सरपंचपदं आरक्षित करण्यात आली. तसंच सर्वसाधारण महिलांसाठी 8 गावांमध्ये सरपंच पद आरक्षण ठेवण्यात आलंय. तालुक्यातील 29 ग्रामपंचायतींपैकी 14 ग्रामपंचायतीवर महिला सरपंच राज येणार आहे. आरक्षण सोडत ओवी कळसे या विद्यार्थिनीच्या हस्ते काढण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार सूर्यकांत कापडे, सुरेश ठाकरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बजरंग पाटील, आनंदा पाटील, भाजप तालुका अध्यक्ष स्वप्नील शिंदे, बंकट थोडगे, शिवसेनेचे संजय पोद्दार, शहाजी पाटील, SK Patil, Bajirao Patil, Gurunath Kamble, Prakash Varekar, Vinayak Sangar, Tanaji Patil उपस्थित होते. हातकणंगले तालुक्यातील 61 गावच्या ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज काढण्यात आली.
तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी सोडत जाहीर केली. 6 वर्षीय सैफ शेख याच्या हस्ते सोडत काढण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जाती स्त्री 7, अनुसूचित जाती 6, अनुसूचित जमाती स्त्री 1, नागरिकांचा मागास वर्ग स्त्री 8, नागरिकांचा मागास प्रवर्ग 6, सर्वसाधारण 15, सर्वसाधारण स्त्री 16 अशी गावं आरक्षित करण्यात आली. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी उपस्थित होते.